साठी आदरणीय अरुणजी जोगदंड साहेब यांनी 1000 रुपयांची भेट पाठवलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या सगळ्या कलाकारांसाठी झाल्या पाहिजे. पिंपरी चिंचवड कलाकार संघाच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्तानं हे सगळे कलाकार महाराष्ट्राची मराठमोळी रणरागिणी अर्थातच लावणी सादर करत होते. पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. वन्स मोर, वन्स मोर, आपल्याला वेळेचं बंधन आहे, पण अमरजीने विनंती करतो की अगदी वन्स मोर आपण थोडक्यात घ्यावा, ही नम्र विनंती आहे. त्याच्यामध्ये दुसरं गाणं ऍड करू नका प्लीज, विनंती हात जोडून. थिएटरची माणसं मागे आलेली आहेत प्लीज.
आ इसके आगे की अब दास्तां मुझसे सुन सुन के तेरी नजर डबडबा जाएगी। बात दिल की जो अब तक तेरे दिल में थी, मेरा दावा है होठों पे आ जाएगी। मसीहा मोहब्बत के मारों का है, मसीहा मसीहा मोहब्बत के मारों का है। तू मसीहा मोहब्बत के मारों का है, हम तेरा नाम सुनकर चले आए। अब दबा दे हमें या तू दे दे जहर, तेरी महफिल में ये दिल जले आए। एक एहसान कर, कितने दिनों के बाद आए, कितने दिनों के बाद आए, सजना रात मिलन की। कितने दिनों के बाद आए, सजना रात मिलन की। मेरे मन को महकाए, मेरे मन को महकाए, तेरे ओवर की कस्तूरी आके तेरी बाहों में हर शाम लगे सिंदूरी। एक एहसान कर, एहसान कर, एक एहसान कर अपने मेहमान पर, अपने मेहमान पर एक एहसान कर। दे दुआएं, दे दुआएं तुझे उम्र भर के लिए, दे दुआएं तुझे उम्र भर के लिए।
सलाम इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो, तुम हमसे प्यार में भी जरा सी भूल करना, मेरा दिल बेचैन, मेरा दिल बेचैन है हम सफर के लिए, अदा इश्क मेरे या जरा कबूल करना.
धन्यवाद. सुंदर अशा पुण्यातील सर्वच गुणवंत कलावंतांनी आजचा हा लावणीचा कार्यक्रम या मंचावरती संपन्न केलेला आहे. आणि अशा तऱ्हेने आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सकाळी 10 वाजल्यापासून ते आतापर्यंत पिंपरी चिंचवड कलाकार संघ 18वा वर्धापन दिन सोहळा आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला असं मी जाहीर करतो. आणि कार्यक्रमाची
या सर्व कलाकारांचा आपण सन्मान करत आहोत. विनंती आहे सगळ्या कलाकारांना कृपया आपण सत्कार स्वीकारायचा आहे. या ठिकाणी विनंती करतो पप्पूजी बंड, या अभिराजे, अमर पुणेकर आणि सगळ्या कलाकारांना कार्यक्रमिक कमिटीला की कृपया सगळ्या सत्कार कलाकारांचा सन्मान करायचा आहे. सकाळपासून संपूर्ण दिवसभर क्या बात आहे. या आताच्या लावणीसाठी माझे मामा आणि कलाकार आदरणीय रमेशजी गायकवाड यांच्या वतीने 500 रुपयांची भेट आहे. मामांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी आलेल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद आणि आभार. अमरजींना विनंती करतो की आपल्या सगळ्या कलाकारांचा सत्कार आपण स्वीकारायचा आहे. सगळ्या कलाकारांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. विनंती आपल्याला. या ठिकाणी प्रणयाजी आणि आरजूजी या दोघींनाही विनंती आहे की कृपया आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. Please please please. क्या बात आहे. ज्येष्ठ संगीतकार प्रसिद्ध नाव राजू मोरे सर, आदरणीय सागरजी दुपारगुडे सर, अमरजी पुणेकर, आरजूजी, प्रणयजी यांना विनंती आपला सन्मान स्वीकारायचा आहे. सीतेजी आपल्याला तर पुरस्कार दिलाय, आपण परत सर्टिफिकेट घ्यायला आलात, काय हरकत नाही, ते फार महत्वाचं आहे. आरतीजी आणि त्यांची सर्व टीम, आपण दिवसभर सगळ्यांनी पिंपरी चिंचवड कलाकार संघाच्या 18व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आम्हा सर्व कलाकारांना अतिशय मोलाचं सहकार्य केलं. या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. निखिलजी कांबळे, श्रेयश, त्याचबरोबर निलेशजी भंडारे, डेव्हिड अंकल आपण हे स्टेजवर यावं. मनोहर काका अत्रे आपण हे सन्मान घ्या, या लवकर पुढे या. आदरणीय देवीदासजी साठे सर या ठिकाणी असे संदीप राया, नंदिनी राणी, ज्यांनी ज्यांनी दिवसभर वेगवेगळ्या प्रकारचं सहकार्य केलं, त्याचबरोबर नटसम्राट निळुफुले नाट्यगृहाचे सर्व कर्मचारी यांनी सुद्धा आम्हाला फार मोलाचं सहकार्य केलं. आमचे आदरणीय ओव्हाळ दादा असतील किंवा सगळी टीम असेल, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, विचार प्रबोधन पर्वातील सर्व आमचे मान्यवर कार्यकर्ते असतील.
या ठिकाणी लोकशाही अण्णाभाऊ साठे उत्सव कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय रसाळ साहेब यांचाही सन्मान होतो. मी विनंती करतो विजयकुमारजी उल्पे यांना की रसाळ साहेबांचा आपण सन्मान करायचा आहे. नेहमी कलाकारांच्या पाठीशी असणारे आदरणीय रसाळ साहेब. खरं तर मागाशी सर्व मान्यवरांचा सन्मान झाला, परंतु रसाळ साहेब थोडेसे उशिरा आले तर त्यांचाही सन्मान या ठिकाणी करूयात.
जाऊ द्या, बॅकग्राऊंड जाऊ द्या, बॅकग्राऊंड जाऊ द्या.
आ इथून जाऊ ना, तिकडून जायचं का? चला, हा, चला.
चला, नानजीबाई चला. ते म्हणजे सन्मान असतो आपला, ते म्हणजे आपल्या समाजाचा सन्मान असतो. असं असं.
दिवसभर विविध पद्धतीने अनेक जणांचे हातभार या सोहळ्यासाठी लाभलेले आहेत. अगदी देणगी रूपाने असेल, मदत रूपाने असेल, विविध प्रकारची मदत आम्हाला अनेक विविध क्षेत्रातील मान्यवरांनी केली आहे. सगळ्या मान्यवरांचे खरंच मनापासून धन्यवाद आहे, ज्यांनी ज्यांनी हा सोहळा यशस्वी करण्यासाठी अतिशय मोलाचं सहकार्य केलं त्या सर्वच पाहुण्यांचं, सर्वच मान्यवरांचं, दानशूर व्यक्तींचं. सुमित मस्के, आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. लाईट असेल, साऊंड असेल, फोटोग्राफर असतील, त्याचबरोबर सेटिंग असेल, LED wall असेल, त्याचबरोबर हे थिएटर आणि प्रत्येक कामामध्ये आम्हाला सहकार्य करणारे हे सर्वच आमचे सहकारी, या सगळ्यांचेच पिंपरी चिंचवड कलाकार संघाच्या वतीने मी मनापासून आभार व्यक्त करतो. कलाकार हिताय कलाकार सुखाय हे ब्रीद उराशी बाळगून पिंपरी चिंचवड कलाकार संघ काम करत आहे. पिंपरी चिंचवड कलाकार संघाच्या 18व्या वर्धापन सोहळ्याच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल आपले सगळ्यांचेच आभार आणि धन्यवाद. आदरणीय रसाळ साहेबांचा सन्मान या ठिकाणी विजयकुमारजी उल्पे आणि आमच्या सर्व कमिटीच्या शुभहस्ते होत आहे. संजयजी मगर, बाळासाहेबजी निकाळजे,
आले पण संपल्यावर आता काय झाडू मारायचं इथं? थिएटर झाडून घ्या.
मी घेईन झाडू. कलाकाराला लाज नसते उठल्यावर.
मग मारून घ्या पटकन, चला इथं
होऊ दे खाली, होऊ दे, होऊ दे खाली, लगेच झाडू मारते.
ते झाडू मारतील, आपण तोपर्यंत जेवण वगैरे करून घेऊ.
कार्तिक बघ असं असतं.
आपण सगळ्यांनी जे सहकार्य दिलं, जे प्रेम दिलं आणि आम्हा सर्व पिंपरी चिंचवड कलाकार संघाच्या कार्यकारिणीला जे आशीर्वाद दिले त्याबद्दल सगळ्यांचे आभार खऱ्या अर्थाने व्यक्त करतो. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत आपली सगळ्यांची आम्ही रजा घेतो. या सोहळ्याला जे सहकार्य दिले त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे हात जोडून धन्यवाद. चुकून कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर त्यांचे सुद्धा आम्ही शब्द सुमनांनी मनापासून धन्यवाद आणि आभार या ठिकाणी व्यक्त करत आहे. मी विनंती करतो सर्व कार्यकारिणींनी स्टेजवर यायचे, कार्यकारिणीतील प्रत्येक सदस्यानं स्टेजवर यायचे. आदरणीय अध्यक्ष विजयकुमार उल्पे, कार्याध्यक्ष KD कड, उपाध्यक्ष आमचे चारही अभिजित राजे, मिठू पवार, बाळासाहेब निकाळजे, संजय मगर, त्याचबरोबर मुराजी काजी, श्याम नागावी, या ठिकाणी आदरणीय दिगंबरजी गरुड, त्याचबरोबर शिल्पाजी.
आरतीजी, तसेच आदरणीय आमचे सकट मामा, त्याचबरोबर दिगंबर गरुड, आदरणीय मेबल आल्हाड, मृणाल कुलकर्णी, ज्योती डोळस, सर्व कार्यकारिणीला विनंती आपण स्टेजवर या. श्यामजी या ना पुढे. त्याचबरोबर डेव्हिड अंकल, कार्यकारिणीचे सर्व सदस्य या ठिकाणी यायचे.
त्याचबरोबर सचिव आणि प्रवक्ता चित्रसेन भवार यांनी सुद्धा पुढे यायचे. या दादा. डेव्हिड अंकल चला.